सोलापूर शहरातील होटगी रोड येथे नवीन विमानतळाचे काम पूर्ण होऊन लवकरच उद्घाटन होईल. विमान वाहतुकीस सुरुवात होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तात्काळ नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती करणे आवश्यक असून त्या दृष्टीने तात्काळ कारवाई व्हावी, अशा आशयाचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आले. होटगी रोडवरील विमानतळाचा प्रश्न मार्गी लागला असून लवकरच त्याचे उद्घाटन होणार आहे. या भागातील वाढती वसाहती व लोकसंख्या विचारात घेता सोलापूर विमानतळासाठी स्वतंत्र नवीन पोलीस ठाणे होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी व हद्दवाढ झाल्यामुळे या परिसरात अनेक नवीन वसाहती वाढल्या असून लोकसंख्येच्या प्रमाणात वाढ झाली आहे. विजापूर नाका पोलीस ठाणे व M I D C police Thane हे अंतर जास्त असल्यामुळे नागरिकांच्या दृष्टीने गैरसोयीचे होत असून या भागात नागरिकांसाठी जवळची पोलीस ठाणे होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे दोन्ही पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यावरील कामाचा ताण कमी होण्यास हातभार लागणार आहे. तसेच सिव्हिल हॉस्पिटलच्या धर्तीवर नवीन गुरुनानक चौकातील नवजात शिशु व महिला हॉस्पिटल येथे पोलीस चौकीची अत्यंत आवश्यकता असून एम एल सीसाठी नागरिकांना सिव्हिल हॉस्पिटल येथे ये जा करावे लागत आहे. त्यामुळे त्यांचा वेळ व गैरसोय होत असून तात्काळ या ठिकाणी सुद्धा पोलीस चौकी होऊन पोलीस कर्मचाऱ्याची नेमणूक करणे आवश्यक आहे. तरी सदर नागरिकांच्या मागणीची व संभाजी ब्रिगेडच्या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ वरील ठिकाणी पोलीस ठाणे व नूतन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस चौकी तात्काळ सुरू करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महिला शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, मनीषा कोळी, संभाजी ब्रिगेड शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, सीताराम बाबर, बबन डिंगजे, फिरोज सय्यद, सागर ओहळ आदींची उपस्थिती होती.
संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने आज माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं, जेणेकरून आज आपलं सोलापूरचं विमानतळ चालू होत आहे. त्याचबरोबर एकोणीसशे ब्याण्णवला हद्दवाढ भाग झाल्यापासून विमानतळाच्या साईडला लोकसंख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. तेथे कुठल्याही प्रकारचे पोलीस ठाणे नाही आहे. विजापूर नाका पोलीस ठाणे आणि M I D C police Thane याचं अंतर भरपूर आहे. त्यामुळं नागरिकांची जी होणारी गैरसोय टाळण्यासाठी तेथे एक नवीन पोलीस ठाणे निर्माण व्हावे. तसेच सोलापुरात झालेले गुरुनानक चौकातील महिला हॉस्पिटलच्या येथे नवजात शिशु आणि महिलांसाठी एम एल सी वगैरे करायचं म्हणलं तर सिव्हिल हॉस्पिटलच्या हेलपाटे मार सिव्हिल हॉस्पिटलला हेलपाटे मारावं लागतात. तिथे सध्याला चौकीसाठी जागाही उपलब्ध आहे. तिथेही पोलिसांचे दोन कर्मचारी नेमणूक जर झाले तर रुग्णांची होणारी आणि त्यांच्या नातेवाईकांची होणारी हेळसांड थांबेल. अशा प्रकारचं निवेदन हे आयुक्त साहेबांना देण्यात आलेलं आहे. तरी आयुक्त साहेब आम्हाला लवकरात लवकर यावर कारवाई करतो आणि तुमची समस्येचं निरा निराकरण करतो हे आश्वासन दिलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.